गुड मॉर्निंग मित्रांनो, Shree Swami Samarth. आज बबुडी नटून थटून कुठे निघालीये? चला तर बघूया आपण कुठे चाललीये. बबुडी चाललीये आपली गणपती बाप्पांना आणायला. आज आहे गणेश चतुर्थी. तर कसा आपण गणपती आणेल, कोणता चॉईस करेल बबुडी, ते बघूया आपण या व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहे उंडाळे रोडला, शेवाळवाडीवरून उंडाळे रोडला आपण चाललेलो आहेत. बबुडी खुश होती, कुठंतरी चाललोय आपण. बघत होती इकडे तिकडे हिरवळ, मस्त हिरवागार परिसर. पप्पा गाडी चालवत होते, मोस्टली पप्पा गाडी चालवतात, मी पाठीमागे बसतो, मला बरं वाटतं. हे उंडाळ्यामध्ये बचपन स्कूल चालू झाले, तिथे आलेले आपण. बाजूला आमच्या लेफ्ट साईड लेफ्ट साईडला आमची मराठी शाळा, हायस्कूल, दादासाहेब उंडाळकर विद्यालय उंडाळे. आणि उजव्या साईडला आपण गणपती सिलेक्शनसाठी जाणार आहोत. हे छोट मोठे गणपती आहेत, तर थोडे आपण व्हिडिओ शूट केलेत. मस्त मूर्ती होती, बघितलं होतं, एकदम डोळ्यामध्ये भरून येत होते. हे मोठे गणपती मंडळाचे आहेत, फार मोठे नाहीत, सहा फुटाचे गणपती असतात आमच्या गाव गावाकडे. हे छोटे गणपती आहेत, खूप छान सुरेख रोखीव काम आहे. पिल्लू खुश होती, पिल्लूला गणपती दाखवलं, चॉईस केलं आम्ही एक दोन गणपती, त्यामधील एक गणपती आपण चॉईस केला. आमचा दरवर्षीप्रमाणे टिटवाळा हा गणपती असतो घरामध्ये. खूप सुरेख गणपती होते, मूर्ती खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं एकदम. ठीक आहे, छोट्या मूर्त्या एकदम मस्त. हे आपण मूर्ती सिलेक्ट केलेली आहे, म्हणजे बबुडीने सिलेक्ट केली. आपण दोन तीन दाखवल्या, तिला हे आवडली, खुश होती गणपती बाप्पासोबत. ठीक आहे, दिसतच आहे तुम्हाला, <laughs> सोडतच नव्हती गणपतीला. तर पप्पांना ही मोठी मूर्ती आवडली, तर म्हटलं चला तर मग तुमचा फोटो काढूया त्याच्यासोबत. हे गणपती बाप्पा मूर्ती बनवतात, हे गणपती बाप्पांची मूर्ती बनवतात हे काका. तर चला म्हटलं त्यांचा एक जरा छोटा फोटोमध्ये व्हिडिओ घेऊ, त्यांना पण बरं वाटलं एकदम. भरपूर अशा मूर्त्या आहेत की ज्या बघता क्षणी आवडतात. ही केदारनाथची प्रतिकृती बनवली आहे त्यांनी, खूप सुरेख मूर्ती. ही एक मूर्ती स्वामी समर्थांची. फायनली आपण घरी पोहोचले, पप्पांच्या हातामध्ये मूर्ती दिली आपण गणपती बाप्पांना. आणि घरात एंट्री मारताना आपली आई, माझी आई औक्षण करते गणपती बाप्पांच्या घरात येताना.
छान ताट सजवलेलं, दोन समई लावून आरती वगैरे, फूल वगैरे, मस्त फ्रेश आनंदी वातावरण होतं. बबुडीची एक वेगळीच मजा. तिने मुंबईमधील सर्वात मोठ्या मोठ्या मूर्त्या बघितल्या होत्या. तिला याची छोटी मूर्ती बघताना जरा वेगळं वाटत होतं, कारण की ती अशी वरतीच बघायची. गणपती बाप्पा मोरया म्हटलं की ती वरती बघायची.
गौरी लवकर पाया.
नंतर माझी बायको म्हणजेच गौरी, गौरी गणपती बाप्पांचे औक्षण करत आहेत. मूर्ती जरा जास्तच वजन होतं, पप्पा म्हणत पटपट करा आणि आतमध्ये घेऊन जाऊया, कारण की पप्पांना जरा हाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे पटकन आपण आतमध्ये जात आहोत घरामध्ये. हे का पप्पा आतमध्ये घेऊन आलेत मूर्ती गणपती बाप्पांना.
तेच पोरग्याला दात आलेले नाहीत अजून, उभं नाही वाढत म्हणून तुला नेली.
चला तर गणपती बाप्पा आपण पाटावरती विराजमान होत आहेत आणि इथून पुढे आपण प्राण प्रतिष्ठापनेची पूजा करणार आहोत गणपती बाप्पांची. तर ते बघूया आपण कशी करत आहेत, कारण की मी शिकतच आहेत, पप्पा शिकवत होते मला, तसे ते करायचं आहे मला फक्त. आता आरतीची तयारी म्हणजेच प्राण प्रतिष्ठापनेची तयारी करत आहोत आपण आता. तर थोडं एक लुक, एक व्हिडिओ घेतो आपण झूम आउट करून.
येत नाही बॅलेन्स.
आणि ही अशी सजावट बनवलेली पप्पांनी, डेकोरेशन बनवलेलं आहे. साधंसुधंच आहे पण एकदम बरं वाटतं असं डेकोरेशन. हे आपले गणपती बाप्पा. तर चला तर ताट बनवलेलं आहे, प्राण प्रतिष्ठापना आपण करणार आहोत गणपती बाप्पांची. तर बबुडीने पहिल्यांदा चटई टाकून बसली गणपती बाप्पांसोबत,
करंट.
खूप खुश आहे. <laughs> एवढ्या जवळून गणपती बाप्पांना बघत आहे, फोटो काढताना कशी नखरे करते बघा ना, फोटोज वगैरे.
बिल तरी राहिली.
आणि आपण आता ग-, हे करत आहोत, प्राण प्रतिष्ठापना करत आहोत. त्यासाठी आंब्याची पाच पाने, खाऊची पाने,
हो, सांगतो सकाळी.
सुपारी अशा साहित्य आपण कलेक्ट केलेलं आहे. ते पप्पा शिकवत आहेत की कलश घ्या, त्यांना हळदी कुंकू लावा, कलशमध्ये एक कॉईन आणि सुपारी टाकून त्यावरती, अ, श्रीफळ ठेवून आपण, अ, कलश बनवणार आहोत. तसे ते सांगत होते तसं तसं मी बनवत होतो.
ते खूप असं शिकण्यासारखं सांगत होते मला की आपल्यासाठी हे नवीनच आहेत की इथून पाठीमागे पप्पा हे सगळ्या गोष्टी करत होते. आता पप्पा बोलले की इथून पुढे तू करायच्या सर्व गोष्टी, कारण की आपल्याला बी समजलं पाहिजे कसं प्राणप्रतिष्ठापना करतात ते. माझ्यासाठी हे नवीन होतं, मी सर्व काही असं बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, कारण की मी पण लर्निंग मोड लर्निंग झोनमध्ये आहे सध्या. फक्त आपण एक बघू शकता की आंब्याची पाने ठेवत आहोत, त्यावरती श्रीफळ ठेवत आहोत, कलश बनवत आहोत आपण आता.
काय?
तिकडे बबुडी बॅकग्राऊंडला दिसतच असेल पप्पांना किती त्रास देते. गौरी पण मला सोबत सांगत आहेत की असं करूया तसं करूया, ती थोडा सपोर्ट करत आहे.
हो हो. हम्म. हो, सांग.
की कलश बनवलेला आहे आपण आता.
ठीक आहे, ओके.
आईने पण आता नमस्कार केला आहे गणपती बाप्पांना. आता पप्पा करत आहेत गणपती बाप्पांची पूजा की त्यांच्या पद्धतीने, कारण की जिथे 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 मी कमी पडलो तिथे तिथे पप्पा इथून पुढे करत आहेत की कसं करायचं ते मला परत एकदा सांगत आहेत. आणि बबुडी पण त्यामध्ये मध्ये लुडूबुडू लुडबुडू चालली आहे तिची, ते तुम्हाला दिसतच आहे. अशा तऱ्हेने आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. नेक्स्ट इयरमध्ये मी तुम्हाला सांगेन की माझे पप्पा कसे प्राणप्रतिष्ठापना करतात वगैरे. तर आपण आता गणपती बाप्पांना विराजमान करणार आहोत पाटावरती. तर त्याच्या खाली आपण पहिल्यांदा स्वस्तिक काढलेलं आहे आणि आता आपण गणपती बाप्पांना घेऊन जात आहोत विराजमान करण्यासाठी. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत गणपती बाप्पांना आपण पाटावरती बसवलेलं आहे. अशा तऱ्हेने आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत पाटावरती. तुम्ही बघू शकता फळ वगैरे ठेवलेत, पाच फळं आहेत. इकडे धूप वगैरे कापूर वगैरे जाळलेला आहे. इकडे पानाचे विडा, आमच्याकडे असं गोनोबा भेटतो. इकडे कलश आहे उजव्या साईडला, बघू शकता. आणि मुंबईवरून एक हार आणलेला मस्त एकदम गुलाबाच्या गुलाबाच्या पानासारखा मस्त वाटतं हार एकदम. आणि गणपती बाप्पा कसे उठून दिसतात. डेकोरेशन पण मस्त बनवलेलं आहे पप्पांनी, किती छान सुरेख दिसतोय असं. कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा गणपती बाप्पांची कशी आम्ही ही केले डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, कशी प्राणप्रतिष्ठापना केली आहे ते नक्की कळवा मला. चला तर मग आपण गणपतीच्या आरतीला सुरुवात करूया. सर्वजण आलेले आहेत आरतीसाठी, तर मोदक पण तयार आहेत. चला तर मग सुरू करूया आपण आरती.
मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे लक्ष्मी मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित भरा दिगंबरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे मुकुट शोभ सोबरा, सुंदर पुरे आनंद. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर वंदना, सुंदर वक्र सुंदरी नयना, दास रामाचा पायी सजना, संकष्टी पावावे सेवावे रक्षावे वंदना. जय देव देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, व्हावे वाळीन तुम्ही नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णावतारं वासुदेवं श्रीधर माधव गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला तर मित्रांनो, आपले गणपतीचे आरती झालेले आहेत. आता प्रसाद पण आपण घेतलेला आहेत. आपण नाईटचा व्हिडिओ आपण दाखवत आहे आता स्क्रीनवरती. किती मस्त आणि सुरेख दिसत आहे. तर चलो, good night, sweet dreams, take care.